नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया आपल्या NPK C5X या प्रॉडक्टबद्दल. तर आपला हा जो प्रॉडक्ट आहे हा थोडक्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश तसेच वेगवेगळ्या मायक्रोन्युट्रिएंट जसं आयर्न, झिंक, फेरस आणि सिलिकॉन ह्या बॅक्टेरियांचं थोडक्यात एक संमिश्र किंवा एकत्रितपणे हा जीवाणू संघ आहे. तर ह्या प्रॉडक्टचा फायदा कशासाठी आहे, तर ऊसासाठी तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. 1 किलो पॅकिंगमध्ये हा प्रॉडक्ट मिळतो आणि हा प्रॉडक्ट तुम्ही 1 एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये अळवणी किंवा पाटपाण्याने किंवा ड्रिपने सोडू शकता. पाटपाण्याने वापरताना ह्याला तुम्हाला डबल वापरावे लागतील. तर थोडक्यामध्ये ह्या प्रॉडक्टचे फायदे काय आहेत आपण थोडक्यात बघूया. तर ह्या प्रॉडक्टचा मेन फायदा आहे की नत्र, स्फुरद आणि पालाश ह्याचं जो उपसा आहे किंवा अपटेक करण्यासाठी तुम्ही हा ऊसासाठी हा प्रॉडक्ट वापरू शकता. स्पेशली ऊसामध्ये ज्यावेळी तुम्हाला फुटवे पाहिजेत पहिल्या स्टेजमध्ये, तर तुम्ही ह्या प्रॉडक्टचा उपयोग करू शकता.